इंजिनिअरिंग महाविद्यालयात प्रवेश घेताना आणि महाविद्यालयातून बाहेर पडताना सर्व विद्यार्थी आणि पालक यांच्या डोक्यात प्लेसमेंट हा एकच शब्द घुमत असतो. प्लेसमेंट मिळेल का? कुठल्या कंपनीत मिळेल? काय पगाराची मिळेल? कधी मिळेल? इस्पेशली जगात पुन्हा ग्लोबल स्लोडाऊन असताना टेक्नॉलॉजी सेक्टरमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं प्रचंड नोकऱ्या जातील का? कुणाच्या जातील? आणि नवीन नोकऱ्या मिळत आहेत तर कोणत्या क्षेत्रात मिळत आहेत? असे खूप सारे प्रश्न विद्यार्थी आणि पालक दोघांच्याही डोक्यात प्लेसमेंटच्या अनुषंगाने घोंगावत असतात. पर्सेंटाईल किती मिळाले आणि कुठल्या कॉलेजात कुठली ब्रांच मिळते, ती एकदा मिळाली की त्यानंतर प्रत्येक विद्यार्थी ह्या प्लेसमेंटसाठी मला काय करता येईल याच्या मागे लागतो. प्लेसमेंट्स आणि भारतातल्याच नाही तर ग्लोबल प्लेसमेंटसाठी विद्यार्थ्यांनी स्वतःला कसं रेडी करायला हवं याबद्दल मार्गदर्शन करायला या परिसंवादात आज आपल्यासोबत डॉक्टर विनायक शिंदे आहेत. डॉक्टर विनायक शिंदेंनी टोकुशिमा युनिव्हर्सिटीतनं एम्बेडेड सिस्टीम्स या विषयामध्ये PhD संपादन केली असून ते ऑनवर्क्स या जापनीज कंपनीमध्ये ऑपरेशन्स अँड HR या डिव्हिजनचे डिरेक्टर म्हणून काम करतात. विनायक सर, तुमचं हार्दिक स्वागत.
धन्यवाद सर.
तर इस्पेशली खेड्यातनं येताना प्लेसमेंटसाठी मुलाने काय ग्रुमिंग करायला हवं आणि खेड्यातनं येड्यागाबाळ्या इंग्रजी न येणाऱ्या मुलांच्या प्लेसमेंट्स भविष्यात जाऊन होतात का, याबद्दल जर आम्हाला सांगाल.
बरं, सुरुवातीला मला इथे संधी दिल्याबद्दल मी आपले आणि ऊर्जा IT अकॅडमीचे आभार मानतो. आपला जो प्रश्न आहे तो आज जवळपास सगळ्याच पालकांना, शहरातील असो किंवा खेड्यातील असो, यांना भेडसावणारा आहे. शहरातून येणाऱ्या मुलांना एक्सपोजर जे मिळतं ते थोडंसं जास्त असतं आणि ग्रामीण भागातल्या मुलांना तेवढंसं एक्सपोजर अजूनही मिळताना दिसत नाही आहेत. आज आपण 21व्या शतकात वाटचाल करत असतानासुद्धा, इंटरनेट युगाची क्रांती झालेली असतानासुद्धा ग्रामीण भागातून अजूनही चांगले अभियंते, चांगले डॉक्टर्स घडताना दिसत नाही आहेत किंवा जे दिसत आहेत तर त्यांनी कुठेतरी अशाच मोठ्या शहरांमध्ये जाऊन शिक्षण घेतलेलं दिसतं. तर मग ज्यावेळेस आपण स्पेसिफिकली इंजिनिअरिंग किंवा अभियांत्रिकी या संदर्भात बोलू तर त्यावेळेस सगळ्या पालकांच्या आणि पर्यायाने विद्यार्थ्यांच्याही डोक्यामध्ये माझं 4 वर्षानंतरचं करिअर, माझं 4 वर्षानंतरचं भवितव्य काय यावर प्रश्नचिन्ह असतं. मग ह्या प्रश्नचिन्हांना सुरुवातच भाषा आणि कम्युनिकेशन, म्हणजे आपण जो संवाद म्हणतो तिथल्या गॅपने, म्हणजे तिथल्या दरीने सुरुवात होतो. आणि ही दरी ही मूळतः त्या न्यूनगंडातून आलेली असते की समोरचा हा शहरात शिकला आहे आणि मी ग्रामीण भागातून शिकलो आहे किंवा एका सेमी अर्बन कॉलेजमधून शिकलेलो आहे. खरं तर पुढे जाऊन ज्यावेळेस विद्यार्थी ह्या गोष्टींमध्ये पडणार असतो, करिअरच्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये शोधणार असतो, तर त्यावेळेस ह्या गोष्टी तेवढ्याशा ग्राह्य धरल्या जात नाहीत. 4 वर्षाच्या इंजिनिअरिंगच्या कोर्समध्ये विद्यार्थ्याने न्यूनगंड न बाळगता जे 40 विषय 4 वर्षामध्ये एका अर्बन कॉलेजच्या विद्यार्थ्याने केलेले आहेत, तेच ग्रामीण भागातलाही विद्यार्थी तेच 40 सब्जेक्ट घेऊन करत असतो. तर ते 40 सब्जेक्ट हे त्यालाही आणि यालाही सारखेच असतात. तर भाषा ही फक्त त्यातली अडसर असते. मग भाषेवर प्रभुत्व कसं मिळवायचं? तर मी आज जपानला जाऊन आल्यापर्यंत माझा जो अनुभव आहे त्यामध्ये मी त्या अगोदरचाही माझा जो काही अनुभव राहिलेला आहे, तर मी 2 इंजिनिअरिंग कॉलेजेसला, पुण्यातील नावाजलेल्या 2 प्रतिष्ठित अभियांत्रिकी कॉलेजेसला ट्रेनिंग आणि प्लेसमेंट या विभागाचा हेड म्हणून काम केलेलं आहे. तर इथे काम करत असताना मला हे जाणवलेलं आहे की हे ग्रामीण भागातील मुलं मध्ये सुद्धा तेवढी ताकद आहे, फक्त त्यांना योग्य करिअर मार्गदर्शन आणि योग्य वेळेस योग्य ट्रॅक निवडण्याची जी काही प्रोसेस आहे ती समजावून सांगणं, हे एवढं केलं तरीही ते शक्य आहे. पण तो माहीत असताना शिक्षकांनीही अगोदर तसं माहीत असायला हवं. त्यासाठीच कॉलेजेसची निवडही तुम्हाला तशा प्रकारे करावी लागणार आहे. आणि पुढे जाऊन सांगेल की हे कम्युनिकेशन हे नेहमी 80% लिसनिंग असतं आणि 20% फक्त बोलणं असतं. त्यामुळे ज्यावेळेस आपण म्हणतो की संभाषण माझं व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्यावेळेस 80% ऐकण्यावर भर द्या आणि 20% रिप्लायमध्ये भर द्या. आपलं नेहमी उलटं होतं की आपण ऐकतो कमी समोरच्याचं आणि रिप्लाय देण्यावर जास्त भर देतो.
पण हा माझ्या मते ट्रेनिंगचा भाग आहे आणि ते ट्रेनिंग जसं की आता माझ्याकडे PCCOEचं ब्रोशर आहे. PCCOEत असं सांगितलं, ते म्हणतात की आम्ही मायक्रोसॉफ्टमध्ये 1.25 लाखाची इंटर्नशिप दिली आहे विद्यार्थ्याला, त्यानंतर गुगलमध्ये 1,20,000 दर महिन्याला अशी इंटर्नशिप दिली. हे मला असं आठवतं की आम्हाला आपल्या काळात आधी इतकं माहीत नव्हतं, इतक्या मोठ्याला इंटर्नशिप्स आधी मिळत नव्हत्या. म्हणजे ऊर्जा IIT अकॅडमीचीच विद्यार्थिनी आहे सिद्धी वाजपेयी, जिला ह्या महिन्यात सेमटेक इंडियामध्ये 35,000 रुपये पर मंथची इंटर्नशिप मिळाली आहे शिकत असतानाच. मग ह्या इंटर्नशिप्स मिळाव्यात यासाठी विद्यार्थ्यांनी कॉलेज करिक्युलमच्या पलीकडे काही वेगळा प्रयत्न करावा लागतो का?
नक्कीच. इंटर्नशिप हा असा विषय आहे की ज्याने विद्यार्थ्याचं एक परिपूर्ण CV किंवा परिपूर्ण रिझ्यूम तयार होण्यास मदत होते. मी परिपूर्ण असं का म्हणतो, ज्यावेळेस एखादा विद्यार्थी कम्प्युटर, मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स ह्या ब्रांचेसमध्ये ॲडमिशन घेतो आणि त्याला पुढे दिसायला लागतं की माझ्या कॉलेजेसमध्ये ह्या कंपनीज येत आहेत. सेकंड इयर, थर्ड इयरमध्येच विद्यार्थ्याला कळायला लागतं की माझ्या कॉलेजचं प्लेसमेंट काय आहे आणि माझ्या कॉलेजमध्ये कोणत्या कंपन्या येतात. तर त्यावेळेस त्या इंटर्नशिप महत्त्वाच्या का ठरतात, कारण बहुतेक कंपन्या आज त्या मुलाने अभ्यासाव्यतिरिक्त त्याचं जो परिसंवाद आहे, त्याचा जो संवाद आहे तो बाहेरच्या जगाशी आहे का, बाहेरच्या जगात मग त्यांनी काय केलं आहे, मग हे कळण्यासाठी मार्ग असतो इंटर्नशिप. मग ती इंटर्नशिप मिळवण्यासाठी सुद्धा विद्यार्थ्याला प्रयत्न करावे लागतात. सहजासहजी इंटर्नशिप मिळतात का? तर माझं म्हणणं आहे, जर तुम्ही तेवढं पर्सिस्टंट एफर्ट्स घेतले, हार्डवर्क केलं, तर तुम्हाला त्या इंटर्नशिपही सहजासहजी मिळू शकतात. मग त्या इंटर्नशिप मिळवण्यासाठी काय करावं लागतं? तर बहुतेक मोठ्या मोठ्या कंपन्यांचे कोडिंग कॉम्पिटिशन्स असतात, हॅकेथॉन्स असतात, त्याच्यानंतर चॅलेंजेस असतात. तर तुम्हाला ते माहीत करून घ्यायचे आहेत किंवा प्लेसमेंट अधिकाऱ्याकडे जाऊन तुम्हाला ते समजून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये ते पार्टिसिपेट करायचं आहे. आणि त्या विषयामध्ये जर तुम्ही पारंगत असाल तर नक्कीच तुम्ही त्या कॉम्पिटिशनच्या मार्फत तिथे काही तुम्ही रेकग्निशन मिळवलं तर ती कंपनी तुम्हाला स्वतःहून इंटर्नशिप ऑफर करते.
अच्छा, आणि मी यातच पुढे ॲड करताना थोडंसं, गेल्या 3 वर्षापासून विनायक सर आणि त्यांची टीम स्पेशली अकोले संगमनेरातल्या विद्यार्थ्यांसाठी ओहानामी जापानीज लँग्वेज क्लासेस ही संस्था चालवत आहेत. अकोले जिल्हा परिषद शाळेतल्या 30 विद्यार्थ्यांना त्यांनी जापानीजचं शिक्षण दिलं आहे. तर आपण इंजिनिअरिंगबद्दल तर बोलतोच आहे, पण जो छोटा वयोगट आहे खालचा 14 ते 6, त्यात जी एशिया काकेहाशी ही स्कॉलरशिप असते विद्यार्थ्यांना जपानला जाण्यासाठी, त्याबद्दल एक थोडक्यात सांगाल का की कोण अप्लाय करू शकतं, कुणी गेलंय का आपल्याकडनं?
ओके, तर एशिया काकेहाशी प्रोग्रामबद्दल बोललात आपण सर, तर एशिया काकेहाशी ही जी स्कॉलरशिप आहे तर ती जपान गव्हर्नमेंट एशियामधील 9 जे देश आहेत त्यांनी आयडेंटिफाय केलेले, त्या 9 देशातील वयोगट 15 ते वयोगट 18 ह्या 3 वर्षा वयोगटातले म्हणजे 10वी ते 12वीचे विद्यार्थी त्याला एलिजिबल असतात. वर्षामधून दोनदा ही जी एशिया काकेहाशी स्कॉलरशिप आहे ती दिली जाते. दरवर्षी भारतातून 25 विद्यार्थी ह्या एशिया काकेहाशी स्कॉलरशिप थ्रू जपानला पूर्णपणे जपान गव्हर्नमेंटच्या खर्चाने जातात व येतात आणि तिथे 6 महिने हे वेगवेगळ्या संस्थांना, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजला, वेगवेगळ्या स्कूल्सला भेटी देतात, जॅपनीज कल्चर समजावून घेतात आणि पुढे जाऊन ते त्यावर एक थेसिस लिहितात छोटासा आणि तो सबमिट करतात. सो असा हा एशिया काकेहाशी प्रोग्राम आहे. मग याच्यासाठी वयाची अट मी तुम्हाला सांगितली की 15 ते 18 आहे आणि 6 महिने तुम्हाला तुमचा वेळ द्यावा लागेल, पैसा खर्च करावा लागत नाही. तर जपान फाउंडेशन त्यामध्ये असं म्हणतं इथे की they are promoting, म्हणजे ते प्रमोट करताय जॅपनीज भाषेला आणि पर्यायाने जॅपनीज कल्चरला.
ओके,
तर जॅपनीज कल्चर प्रमोट करत असताना ते ह्या 9 जे आपले देश आहेत, शेजारील देश आहेत आशियामधलेच, तर त्या 9 देशातील 25 विद्यार्थ्यांना ते दरवर्षी घेऊन जातात. तर एक वर्षापूर्वी आमची विद्यार्थिनी संस्कृती जाधव हिला ती एशिया काकेहाशी ही स्कॉलरशिप मिळाली होती. तर ती संगमनेरातली पहिली विद्यार्थिनी होती की जिला ही स्कॉलरशिप मिळाली होती. होतं आहे काय की मुलांना तिथपर्यंत माहितीच मिळत नाही आहे की असं काही असतं. सो तिचे वडील मालपाणीत कामगार आहेत आणि आई धुणे भांडे करण्याचं काम करते. तर अशा एका साध्या विद्यार्थिनीला 6 महिने जपानमध्ये राहण्याची संधी मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
नाही, ही नक्कीच संगमनेरसाठीही, तुम्हाला थांबवेन मी इथे थोडंसं, ही संगमनेरसाठीही आणि पूर्ण महाराष्ट्रासाठी ही खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे की अगदी साध्या घरातल्या मुलीला ड्यू प्रोसेस फॉलो केल्यानंतर एशिया काकेहाशी स्कॉलरशिप मिळाली.
मग जॅपनीज भाषा शिकणं.
मी तुम्हाला अजून एक गोष्ट विचारेल की जर एखादा विद्यार्थी असं ठरवून जपानमध्येच मला करिअर करायचं आहे, त्या मार्गाने त्याची जायची इच्छा असेल, तर त्याने इंजिनिअरिंगची कुठली पर्टिक्युलर ब्रांच निवडायला हवी का, की किंवा काय प्रोसेस त्याने फॉलो करायला हवी आणि त्यात काही फायदा आहे का, तिकडे काही पॅकेजेस जास्त आहेत का किंवा काय कसं?
बरं, तर या प्रश्नाचं उत्तर मी थोडंसं जपान म्हणजे काय आणि जपानबद्दलचे मिथ म्हणजे काय तर त्यावर सुरुवात करेल आणि जपान ॲक्च्युअली कसं आहे जे मी अनुभवलं आहे ते सांगेल. तर जपान आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तिसरा सगळ्यात मोठा देश आहे ज्याची इकॉनॉमी तिसऱ्या नंबरला आहे जगभरात. त्याच्यानंतर जपानबद्दल दुसरं एक वाक्य लोकांना माहीत असतं की जपान हा उगवत्या सूर्याचा देश आहे. याच्या पलीकडे जपानबद्दल काही विचारलं तर आजकालच्या नवीन मुलांना माहिती आहे की तिथे ॲनिमे चालतात, तिथे सुमो वगैरे, तर ह्या एक टिपिकल गोष्टी जपानला माहिती आहेत. पण त्याही पलीकडे जाऊन आज आपल्या वापरातील 70% व्हेकल ह्या जॅपनीज आहेत. जसं की मी नावं सांगेल, Suzuki, Honda, Kawasaki, Nissan, Toyota, Isuzu, Mitsubishi, तर हे सगळे जॅपनीज ब्रँड आहेत. आणि हे आपण टू व्हीलर आणि फोर व्हीलरच्या माध्यमातून भारतीय लोक हे मागचे 4 दशकं वापरत आहेत. वेगवेगळ्या व्हेंचरच्या माध्यमातून आपण ते पाहिलेले आहेतच. तर जपान हे टेक्नॉलॉजिकली सांगायला गेलं तर इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोटिव्ह, मेकॅनिकल ह्या इंडस्ट्रीमध्ये पॉवर हाऊस आहे, जगाचं पॉवर हाऊस म्हणता येईल. आणि आता नवीन तैवान सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चर जी कंपनी आहे, जगातील एक नंबरची चिप मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, त्यांनीही त्यांचा बेस चायनामधून जपानला हलवलेला आहे. आणि तैवानचं नंतरचं सगळ्यात मोठं युनिट जगातल्या एक नंबरच्या चिप मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचं हे आता जपानमध्ये सुरू झालं आहे. त्यामुळे आता Japan will be a next super power of chip manufacturing as well. जपाननेच blue LEDची देणगी आपल्याला दिलेली आहे. मी ज्या युनिव्हर्सिटीतून PhD केली, माझ्या प्रोफेसरचे प्रोफेसर जे होते, so he is a inventor of blue LED आणि त्यासाठी त्यांना नोबेल मिळालेला आहे. सो जपान हे दुसऱ्या अँगलनी पूर्णतः असं आहे. कल्चरली कसं आहे तर जपान खूप शांत देश आहे. जपानमध्ये लोक खूप पोलाईट आहेत, पंक्च्युअल आहेत आणि जर स्थैर्य म्हणाल, आर्थिक स्थैर्य, मानसिक स्थैर्य, तर जपान हे पहिल्या 10 देशांमध्ये येतं ह्या रँकिंगमध्ये, जिथे मानसिक स्थैर्य, आर्थिक स्थैर्य आहे, हेल्थवर खूप सारी काळजी घेतली जाते. तर नक्कीच जपान हे तुम्ही त्या दृष्टीने ऑपॉर्च्युनिटी म्हणून पाहू शकता. तुम्ही जर त्या ब्रांचबद्दल विचारलं तर टिपिकल ब्रांचेस मी जर सांगितलं, electronics, manufacturing, automotive, automation, instrumentation, they are the key branches to be look for in Japan.
अच्छा, आणि असंही काही आहे का की तिकडे जायचं असेल तर IITतनंच पास आउट व्हायला पाहिजे किंवा टॉप कॉलेजेसमधनंच पास आउट व्हायला पाहिजे, असं काही आहे का?
नाही, या संदर्भात मी माझं उदाहरण स्वतः सांगेल की मी ज्यावेळेस अमृतवाहिनी महाविद्यालयात ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर म्हणून काम करत असताना 2016 साली जॅपनीज भाषा प्रशिक्षण वर्ग सुरू केले. तर त्यावेळेस माझ्याकडे शिकणारे विद्यार्थी हे आजूबाजूतील होते, ग्रामीण भागातील. तर त्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुरुवातीला विश्वास दिला की तुम्ही करा, पाहू होईल ते होईल, या हिशोबाने सुरू करा. कारण माझ्याकडं गमावण्यासारखं काही नव्हतं आणि त्यांच्याकडेही गमावण्यासारखं काही नव्हतं. तर त्या वृत्तीने ज्यावेळेस आम्ही पूर्ण झोकून देऊन काम केलं तर पहिल्याच वर्षी कॉग्निझंट या कंपनीने आमच्या विद्यार्थ्यांना त्यावेळेस जे रेग्युलर पॅकेज 3 लाख देत होते कॉग्निझंट बाहेरच्या विद्यार्थ्यांना, आमच्या विद्यार्थ्यांना डबल म्हणजे 5,83,000 रुपयाचं प्लेसमेंट दिलं डबल आणि त्यांना चेन्नईला जॉईन करून घेतलं. इथून सुरू झालेला प्रवास आज माझे परिचयातील माझ्यासोबत ज्यांनी राहून काम केलेलं आहे असे जवळपास 125 विद्यार्थी जपानला काम करतायत किंवा जपानहून काम करून आज इंडियात सक्सेसफुली बायलिंग्वल इंजिनियर्स म्हणून काम करतायत आणि जपानमध्ये खूप वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये वेगवेगळ्या डेझिग्नेशन्सवर चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे काम करून नावलौकिक मिळवत आहेत.
हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा विनायक सरांनी मांडला की नुसते इंजिनियर होऊ नका, बायलिंग्वल इंजिनियर व्हा. टेक्निकल भाषा तर तुम्हाला यायलाच हवी. रादर NPTELचा ह्या जुलै महिन्यामध्ये टेक्निकल कम्युनिकेशन फॉर इंजिनियर्स हा ऑनलाईन कोर्सही सुरू होतोय, तोही कुणीही कुठलाही इंजिनिअरिंगचा विद्यार्थी त्याला रजिस्टर करू शकतो. पण along with that bilingual engineer ही आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाची गोष्ट आहे. इंग्रजी तर आपल्याला यावीच, पण जर्मन असेल, जापनीज असेल, फ्रेंच असेल, स्पॅनिश असेल, मॅन्डरिन असेल, यातली कुठलीही एक भाषा निवडा आणि त्या भाषेवर प्रभुत्व मिळवा. तुम्हाला प्लेसमेंट मिळायला तसेच चांगल्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज मिळायच्या खूप साऱ्या संधी तेव्हाच अवेलेबल आहेत जेव्हा तुम्ही बायलिंग्वल इंजिनियर आहात. कारण आपण आता सगळे जग एकत्र येऊन काम करतो. सो ही अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्ही सांगितलीत. विनायक सर, तुम्ही वेळात वेळ काढून इकडे आलात आणि प्लेसमेंट्स आणि जागतिक संधी याबद्दल विद्यार्थ्यांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.